मुंबईतल्या गोरेगाव पूर्वच्या आरे कॉलनी परिसरात गोरेगाव चेकनाका ते मरोळ चेकनाका दरम्यान जवळपास 7.5 किलोमीटर अंतराच्या रस्त्याचं सध्या काँक्रिटीकरण सुरू आहे. त्यासाठी मुंबई महापालिकेनं 51 कोटी रुपये खर्च करूनही या रस्त्याला अनेक ठिकाणी अल्पावधीतच भेगा पडल्या आहेत. त्यामुळे या कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं आणि त्या संदर्भात ABP माझानं प्रसारित केलेल्या वृत्ताची दखल घेऊन मुंबई महापालिकेनं या रस्त्याची पाहणी केली. त्यानंतर भेगा पडलेल्या ठिकाणी रस्ते खोदून पुन्हा बांधण्याचं काम हाती घेण्यात आलंय. त्या पार्श्वभूमीवर तक्रारदार आणि शिवसेनेतल्या ठाकरे गटाचे शाखा प्रमुख संदीप गाढवे यांनी तीव्र नाराजी बोलून दाखवली आहे. मुंबई महापालिकेनं खरं तर अशा कंत्राटदारांना तातडीनं काळ्या यादीत टाकून चांगल्या कंत्राटदारांना ही कामं देण्याची मागणी त्यांनी केली आहे. अन्यथा गोरेगाव चेकनाका परिसरात रास्ता रोको करण्याचा इशाराही ठाकरे गटाकडून देण्यात आलाय.
आज हा रस्ता परत एकदा बनवण्यासाठी महानगरपालिका पुढे आली. पण आज ही वेळ महानगरपालिकेवर का आली की आज सरकारचं स्वप्न आहे की खड्डेमुक्त मुंबई करायची. हे असे जर खड्डेमुक्त होणार असेल, जर एक वर्षाच्या रस्त्याला जर तुम्ही भेगा पाडणार असाल तर मुंबई खड्डेमुक्त न होता ही अशी परिस्थिती याच्यावरील अशा ठेकेदारांना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ ब्लॅकलिस्ट करावं आणि याच्या पुढे जे जे महानगरपालिकेचे कामं चालू आहेत, जे जे सिमेंट कॉन्क्रीट रोडचे कामं चालू आहेत, याच्यावर सरकारने एकदम बारकाईने लक्ष द्यावं. जर ते अधिकारी त्याच्यावर लक्ष देत नसेल तर त्या अधिकाऱ्यांना पण निलंबित करावं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.